विरोधक अनेक अफवा पसरवत आहेत, परंतु ज्या आम्ही योजना सुरू केलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी आम्ही तिघही इथं बसलेलो आहे, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही सुरू केल्या टप्प्याटप्प्याने आम्ही सगळ्या पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार नाही. अनेक लोकांनी निवडणुकात काळात वीज बिल माफ करतो म्हणून वीज बिल बंद केली, निवडून आल्यानंतर विजेची बिलं पाठवले, ते आमचं सरकार नाही. महायुतीचं सरकार आहे, यापुढे देखील वेगवान गतीने काम करेल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ती तुम्ही आताच व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलेली सुद्धा आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणीला जो 10वा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तो नक्की कधी मिळणार? लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या बहिणी 10व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या 10व्या हप्त्याची वाट पाहत आहात का? तर तुम्ही हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये इथं सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार, 500 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार, तर याबद्दलची सर्व माहिती आपण व्हिडिओच्या पुढे घेतलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेमधील हा जो पुढचा 10वा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तो नक्की कोणत्या महिलांना मिळणार आहे, कोणत्या महिलांना हा लाडकी बहीण योजनेचा जो 10वा हप्ता आहे तो 500 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीला हा 1500 रुपये मिळणार आहे, याबद्दलची सर्व माहिती आपण इथे पुढे घेतलेली आहे. तर पहा, राज्यातील महायुती सरकारनं गेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. तुम्हाला माहीत आहे, जुलै 2024मध्ये ही लाडकी बहीण योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तरी सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती 1500 रुपये हे आपलं सरकार इथं जमा करत आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींना याची आर्थिक मदत व्हावी. लाडक्या बहिणी आत्मनिर्भर करण्यासाठी ही सरकारने योजना इथं सुरू केलेली आहे. तर पहा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने पुन्हा आपली सत्ता स्थापन व्हावी यासाठी लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये देण्याचं एक आश्वासन केलेलं होतं. तर ते सरकारचं पुन्हा सरकार देखील इथं स्थापन झालेलं आहे, परंतु त्यांनी दिलेलं हे जे 2100 रुपयाचं आश्वासन आहे ते अजूनही पूर्ण त्यांनी केलेलं नाही. यातच आता लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपयेच मिळणार असल्याचा दावा देखील विरोधकांकडून केला जात आहे. तर याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, परंतु काही लाभार्थी महिलांना, काही लाडक्या बहिणींना आता इथं 1500 रुपयेसुद्धा मिळणार नाहीत, तर त्यांना आता इथं फक्त 500 रुपये दिले जाणार आहे.
तर लाडकी बहीण योजनेमधील एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार, 500 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार, याकडे आता राज्यातील सर्व पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर पहा, याबद्दलची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्या काय म्हणाल्या, तर लाडकी बहीण योजनेबद्दल जो मिळणारा निधी आहे त्याबाबत त्यांनी आपल्या एक्सवर म्हणजे त्यांनी इथं पोस्ट करून माहिती दिलेली आहे. 28 जून व 3 जुलै या रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येणार आहे. तर पहा, जे कोणी महिला इथं कोणत्याही इतर शासकीय योजनांचा लाभ घेत असतील आणि जर त्यांना ती रक्कम 1500 रुपयांपेक्षा कमी मिळत असेल तर त्यांना राहिलेली रक्कम इथं लाडकी बहीण योजनेमार्फत दिली जाणार आहे. समजा आता किसान महासन्मान योजना आहे, तर किसान महासन्मान निधी योजनेमार्फत आपल्या शेतकरी महिलांना 1000 रुपये इतकी रक्कम इथं दिली जात आहे. तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेमार्फत 1000 रुपये किसान महासन्मान योजनेचे झाले आणि लाडकी बहीण योजनेमार्फत त्यांना 500 रुपये इथं रक्कम दिली जाणार आहे, जेणेकरून ही दोन्ही रक्कम इथं त्यांना 1500 रुपये अशी त्यांना इथं मिळणार आहे. पहा, अशा प्रकारे ही रक्कम त्यांना इथं दिली जाणार आहे. म्हणजेच त्यांना उर्वरित फरकाची जी रक्कम आहे ती त्यांना 500 रुपये ही रक्कम लाडकी बहीण योजनेमार्फत दिली जाणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाची रक्कम 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे, असं देखील अदिती तटकरे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, म्हणजे ज्या 7,74,148 महिला आहेत तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये इथं त्यांना दिले जाणार आहेत. तसेच पहा, लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. पहा, लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकूण 9 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर 9 हप्त्याचे 13,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही आतापर्यंत आपल्या सरकारनं पाठवलेले आहेत, वितरित केलेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी आता येणाऱ्या 10व्या हप्त्याची वाट इथं पाहत आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजनेतील नियम व निकष बदलण्यात आलेले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आता त्यांना लागलेली आहे.
तर पहा, राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवणार असल्याची माहिती इथं सांगितली जात आहे. पहा, म्हणजेच येणाऱ्या 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे, तर या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचा हा जो 10वा हप्ता आहे तो पाठवला जात असल्याची माहिती इथं सर्व अधिकाऱ्यांकडून आपल्याला मिळत आहे. तर पहा, प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आलेलं नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. पहा, म्हणजेच लाडकी बहीण योजनेमधील जे निकष होते ते सर्व निकष इथं जुनेच आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही किंवा कोणतेही नवे निकष इथं लागू करण्यात आलेले नाही. तर पहा, लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपये मिळणार असल्याचा दाव्यावर बोलताना आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की आमचे म्हणणे आहे की कुठल्याही तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची जी योजना आहे ती त्यांना मिळणारच आहे. केंद्राच्या योजनेचा आणि राज्याच्या योजनेचा कोणताही अर्थार्थी संबंध नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांना दिलेली ती योजना आहे. त्यामुळे केंद्राचा आणि राज्याच्या योजनेचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. असे काही असेल तर ही 500 रुपयांची जी योजना आहे न घेता 1500 रुपयांचा लाभ घ्यावा. कुठलाही लाभ निवडायचा हे त्यांना ऐच्छिक आहे, हे त्यांच्या मनावर आहे, असं देखील आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण हे सर्व लाडक्या बहिणीच्या मनावरती सोपवलेलं आहे, हे सुद्धा त्यांनी इथं स्पष्टपणे म्हणून दाखवलेलं आहे. आपल्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, आपल्या ज्या महिला आहेत, ते त्यांच्या मनावर आहे, त्यांना कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा. महिलांना 500 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत, तर याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी पोस्ट करून सांगितलेलं आहे की ज्या 7,74,148 महिला आहेत त्या महिलांना आता फक्त ह्या लाडकी बहीण योजनेमधून 500 रुपये दिले जाणार आहेत. तर उर्वरित ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना 1500 रुपयांचा जो लाभ आहे तो त्यांना सुरूच राहणार आहे, तो त्यांना दिला जाणार आहे.